राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेमध्ये लाल किताब म्हणजे संविधानाचं लाल पुस्तक दाखवण्यात आलं आणि maharashtraच्या गृहमंत्र्यांनी त्यावर एक आक्षेप नोंदवला.
एक पुस्तक आपल्याला दाखवतात, पण मग लाल संविधान का? कोणाला तुम्ही इशारा देताय? लाल संविधान दाखवून किंवा लाल पुस्तक दाखवून तुम्ही कोणाला त्या ठिकाणी इशारा देताय?
पण हा आक्षेप नोंदवत असताना लाल रंगावरच्या आक्षेपापेक्षा त्यांनी जो आरोप केला आहे की भारत जोडो यात्रेत असणाऱ्या 150 संघटनापैकी 100 संघटना या भारत तोडो असणाऱ्या आहेत.
भारत जोडो नावाचं संघटन सुरू केलं. आम्हाला वाटलं भारत जोडो किती चांगलं काम आहे. आता लक्षात आलं त्या भारत जोडोमध्ये 150-200 संघटना आहेत, यातल्या 100च्या वर संघटना अराजक पसरवणाऱ्या संघटना आहेत.
हे अतिशय गंभीर प्रकरण maharashtraमध्ये सध्या गाजत आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील आपलं मनमध्ये आपलं स्वागत करतो. maharashtraच्या गृहमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधीच्या 150 संघटना सहभागी होत्या, पैकी 100च्या वर 100च्या वर संघटना या भारत तोडो असणाऱ्या होत्या आणि त्यांनी भारतामधल्या कित्येक प्रकल्पाला विरोध केला. त्या लोकांना प्रचंड विरोध करणारे लोक आहेत, त्यांचं जे मागचं रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड पाहिल्यानंतर हे लक्षात येतं की या लोकांना भारतामध्ये भारताची जी एकूण संस्कृती आहे, त्याची मुळं आहेत किंवा त्या नीव आहे ती सगळी मजबूत न ठेवता हलवायची आहे, असं devendrafadnavis maharashtraचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते यांनी जाहीर केलं. आता मुद्दा इथं हा उपस्थित होतो की हे राजकीय भाषण असेल तर ठीक, परंतु जर हे राजकीय भाषण नसेल तर हा अतिशय गंभीर मामला आहे. आणि मग त्या 100 संघटना कोणत्या ते devendrafadnaviसांनी जाहीर केल्या पाहिजेत आणि त्यांना घेऊन rahulgandhi जर सोबत फिरत असतील आणि ते जर संघटना देशद्रोही कृतीमध्ये सहभागी असतील तर फडणवीसांनी maharashtraमधल्या त्या यात्रेच्या ठिकठिकाणी असणाऱ्या सगळ्या लोकांच्यावर केसेस दाखल केल्या पाहिजेत. त्यासाठी फडणवीस का शांत बसले हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये एका माजी पोलीस महासंचालक त्यांनी सुद्धा एक समर्थन दाखवलं आहे की हे खरं आहे. मुद्दा इथं उपस्थित होतो की मागच्या 50 वर्षापासून अगदी म्हणजे मुंबईच्या न्हावाशेवा बंदर जे करताना काही लोकांनी विरोध केला, त्यात डाव्या विचाराचे किंवा कम्युनिस्ट लोक असतील ते शेतकऱ्याच्या नेतृत्वाच्या नावाखाली त्यांनी आंदोलन केलं आणि जवळपास एक एक प्रकल्प 25 वर्ष 50 वर्ष होऊच दिला नाही की ज्याची किंमत 200 कोटीची 20,000 कोटीवर, 300 कोटीची 30,000 कोटीवर, आणि मुळामध्ये मोठे प्रकल्प होऊ द्यायचे नाही, भारताचा विकास होऊ द्यायचा नाही, हा त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. मग न्हावाशेवा बंदराचा विषय असेल, नर्मदा सरोवर प्रकल्पाचा विषय असेल, एनरॉनचा प्रकल्प असेल आणि रत्नागिरीला जैतपूर आणि रत्नागिरीला दोन प्रकल्प होते, एक अणुऊर्जेचा होता आणि एक क्रूड ऑइलचा होता. कुठलाच प्रकल्प होऊ द्यायचा नाही. मुंबईची मेट्रो असेल, गुजरातचा नर्मदा सरोवरचा प्रकल्प, पश्चिम बंगालचा टाटाचा प्रकल्प असेल, आणि मग हे करत असताना ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या प्रकल्पाला विरोध करणारी ही मंडळी एकाच बॅनरखाली असतात किंवा एकमेकाला रिलेटेड असतात. मग ते कधी कामगाराचे नेते म्हणून पुढे येतात, कधी शेतकऱ्यांचे नेते म्हणून पुढे येतात, कधी मध्यमवर्गीयांचे नेते म्हणून पुढे येतात, कधी बँक कर्मचाऱ्यांचे नेते म्हणून पुढे येतात. मुळामध्ये या लोकांना भारतातल्या कुठल्याही संस्थेचा विकास झालेला चालत नाही. त्यांना एक अस्वस्थ परिस्थिती असली पाहिजे की ज्यामुळे त्यांचं नेतृत्व जोपासलं जाईल. मग गरिबी जर संपली तर मग गरिबीचं नेतृत्व करण्याचा यांचा मुद्दा संपून जाईल, म्हणून यांना गरीब लोकं हवे असतात. कामगाराचं शोषण कुठं ना कुठं झालं पाहिजे अशी यांची मानसिकता, त्याशिवाय शोषित कामगार आपल्या पाठीशी येणार नाहीत. आणि या सगळ्याचा अर्थ एकच की या लोकांना भारतामधल्या कुठल्याच मोठ्या प्रकल्पाला सहकार्य करायचं नाही, हे प्रकल्प होऊ द्यायचे नाहीत, या प्रकल्पाच्या माध्यमातून भारताचा विकास होऊ नये, GDP चांगला वाढू नये, ही सगळी यांची मानसिकता आहे. आता फडणवीसाचं भाषण फक्त निवडणुकीचं भाषण म्हणून आपण जर सोडून देणार असू तर हे मुळातच चुकीचं आहे. उलट निवडणुकीच्या निमित्तानं एका गृहमंत्र्यांनी जाहीर भाषणामध्ये हे सांगितलं आहे की 150 पैकी 100 संघटना या देशद्रोही काम करणाऱ्या, देशाच्या विरोधात काम करणाऱ्या आणि देश तोडो म्हणणाऱ्या आहेत. आणि मग हे भारत तेरे तुकडे होंगे म्हणणारे असो किंवा अजून कुठल्याही, म्हणजे नावं घेण्याचं कारण नाही, परंतु कुठल्याही अशा पद्धतीच्या विचाराचे लोक यांची चौकशी झालीच पाहिजे. आणि फडणवीसांनी ते जाहीर भाषण केलं आहे आणि ते जाहीर सांगितल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. फडणवीसांनी तो गुन्हा नोंद केला पाहिजे. गृहमंत्री जेव्हा सांगतात, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जेव्हा सांगतात तेव्हा ते जबाबदारीनं सांगतात असं आम्ही गृहीत धरतो. निवडणुकीच्या भाषणामध्ये सुद्धा आपण असं जाणीवपूर्वक कुणाला देशद्रोही म्हणत नाही किंवा देश तोडणारे म्हणत नाही, तर विचाराचा विरोध हा वेगळा, पण फडणवीसांनी इथं थेट सांगितलं हे देशद्रोही लोक आहेत किंवा देश तोडणारे लोक आहेत. आणि म्हणून Aaplamann YouTube चॅनलमध्ये हा मुद्दा उपस्थित करतो की यांच्यावर फडणवीसांनीच कारवाई केली पाहिजे, maharashtra शासनानं केली पाहिजे कारवाई. आणि लाल किताब हा जो मुद्दा आहे तो रंगाचा मुद्दा उपस्थित करण्यामागं त्यांचा रोख कम्युनिस्ट लोकांच्याकडे होता. पण कम्युनिस्ट म्हणजे एक पार्टी आहे, त्याच्यामधली माओवादीला कुणावर बंदी आहे, कोण काम करतं, म्हणजे मार्क्सिस्ट कोण आहेत, माओवादी कोण आहेत, लेनिनवादी कोण आहेत, हा खरं म्हणजे चिंतनाचा विषय आहे. याच्यातले कोण काम करतात, कोण सशस्त्र काम करतात, कोण शस्त्र न घेता काम करणारे, कोण कुठल्या 200-250 संघटनेच्या माध्यमातून हे लोक काम करतात, हे सगळे चौकशी झाली पाहिजे की हे खरंच कामगारांचं काम करत असेल तर काही कारण नाही, परंतु फडणवीसांनी जे आरोप केले त्याची चौकशी तातडीनं झाली पाहिजे, त्या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे आणि ती शहानिशा करून कारवाई कायदेशीर झाली पाहिजे. मग ते किती मोठे नेते असू देत, कुठल्याही पक्षाचे असू देत. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aaplamann youtube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, Aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.